नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जानराववाडी परिसरात वृद्धेच्या गळ्यातील सोन्याची बोरमाळ लंपास. मिरज तालुक्यातील जानराववाडी परिसरात भरदिवसा एक धक्कादायक चोरीची घटना समोर आली आहे. तेरा ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास आपल्या शेतात जात असलेल्या एका पासष्ट वर्षीय वृद्धेच्या गळ्यातील सोन्याची सुमारे बारा ग्रॅम वजनाची पस्तीस मण्यांची बोरमाळ अज्ञात चोरट्याने हिसका मारून चोरून नेली. ही घटना मिरज तालुक्यातील सलगरे रोडवर असलेल्या मळ्याजवळ जानराववाडी परिसरात घडली. सुमन भीमराव कुंडले, वय वर्ष पासष्ट, राहणार बेळंकी रोड, जानराववाडी या त्या दिवशी नेहमीप्रमाणे आपल्या शेतात जात होत्या. त्यावेळी एक अज्ञात इसम त्यांच्या पाठीमागून आला आणि त्यांच्या गळ्यातील बोरमाळ हिसका मारून पळ काढला. घटनेनंतर प्रथम काही वेळ त्या धक्क्यात होत्या, मात्र काही वेळात सावरल्यानंतर त्यांनी ही माहिती कुटुंबियांना दिली. काही दिवस उलटल्यानंतर एकोणीस ऑगस्ट रोजी त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात घटनेची अधिकृत फिर्याद दाखल केली आहे. या घटनेनुसार अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला असून सदर बोरमाळीचे वजन सुमारे बारा ग्रॅम असून त्यावर पस्तीस मण्या होत्या. चोरी गेलेल्या दागिन्यांची एकूण किंमत अंदाजे साठ ते पासष्ट हजार रुपयांच्या घरात असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.